नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला पालक मेथीची गरगटी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा छोटा कुकर घेतलेला आहे आणि पालक बघा मी मोठे मोठेच कापलेले, जास्त बारीक कापलेले नाही. त्याची देठं पण मी घेतलेली आहे, जेवढी कवळी असतील तेवढी. मोठी जोडी आहे बरं का ही. आता हे सगळी पहिली पालक मी ह्याच्यामध्ये काढून घेते. भाजी सगळी मी काढून घेतलेली आहे आणि 2 मुठा मी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजीची पण मी कवळी देठं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून मोठी मोठी कापलेली आहे, जास्त बारीक अशी कापलेली नाही आहे. तुम्ही नुसती पालकची भाजी पण करू शकता, नाहीतर हे अशी पण भाजी करू शकता, जसे मेथी टाकून पण खूप छान लागते बरं का चवीला. जर तुम्हाला हवं असेल का नाही तर थोडीशी मुळ्याची पानं जरी तुम्ही खात असला तरी टाकली तरी चालू शकतात. 3 चमचे मी डाळ धुवून घेतलेली आहे मुगाची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चण्याची घालू शकता, तशा रेसिपी मी अपलोड केलेली आहे. नुसती धुतलेली आहे, भिजत वगैरे घातली ना तर हे पण मी काढून घेते. हे बघा अशीच आहे, कच्चीच आहे डाळ. बघा मी सगळी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून असे मोठे मोठे कुटलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल का नाही तर तुम्ही थोडेसे अख्खे जरी कच्चे जरी टाकले तर चालेल, पण मी भाजून टाकलेले खरपूस असे भाजलेले आहेत. छोटा अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, म्हणजे चवीप्रमाणे जरी टाकलं तरी आत्ता चालू शकते, नाहीतर असंच जरी हे केलं तरी पण चालेल, बिन मीठ टाकता शिजवली तरी पण चालेल. ह्यात थोडीशी हळद. आता त्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं पाणी काय टाकून घेणार आहे, अर्धा ग्लास. आणि कुकरला काय करणार आहे, ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम गॅसवर. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा आणि कुकर थंड झालेला आहे. झाकण काढून घेऊया आपण. हे बघा आता याला काय करते, थोडंसं घोटून घेते. हलवून घेतलेलं आहे बघा मी, पण जास्त काय केलेलं नाही, कारण की मला जास्त पातळ नको आहे. जर तुम्हाला एकदम अशी गरगटी एकदम पातळ पाहिजे असेल का नाही तर मग तुम्ही एकदम पण बारीक करू शकता. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल काढायचे आपल्याला थोडंसंच काढायचे, एक 2-3 चमचे काढलं तरी चालेल, नाहीतर अर्धी पळी काढलं तरी चालेल. गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, छोटा 1 चमचा टाकायचे मोहरी. मोहरी चांगली भाजून घेऊया पहिले. नुसतं जिरं फोडणीला टाकलं तरी पण चालेल. छोटा 1 चमचा जिरं, थोडीशी हिंग पावडर, खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे, हलवून घेते. आता ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या फक्त घेतलेल्या आहेत आणि 8 पाकळ्या लसणाच्या कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही जरी पेस्ट करून जरी घेतली तरी चालेल, पण हे कुटलं का नाही तर खाताना ना खूप छान लागतं. मग त्याला चांगलं 2 मिनटं मी परतून घेते. लसूण बघा मस्त असा भाजला गेलेला, असा भाजायचा चांगला. त्याच्यामध्ये आता ही भाजी काढून घेऊया आपण, मिक्स करून घेते. मस्त अशी बघा मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे पातळ पाहिजे ना एकदम तरी तुम्ही करू शकता. ह्यात मी आता थोडंसं त्याच कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, पाणी ओतून घेते. आता ह्या असं ना थंडीच्या दिवसामध्ये ना बाजरीच्या भाकरीवर, ज्वारीच्या भाकरीवर मस्त लागते अशा पद्धतीची मेथीची भाजी हे टाकून का नाही. बारीक गॅस केला, एक 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. 5 मिनटं झाले बघा झाकण ठेवलं तर झाकण आपण काढून घेऊया.
त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. शिजवताना ना आपण जेव्हा पालक मेथी शिजवायला टाकली ना त्या टायमाला तुम्ही जर कोथिंबीरचे देठं जर तुमच्याकडे असले की नाही ते सुद्धा तुम्ही कापून टाकू शकता. गॅस आहे मीडियमच. आता पातळ पाहिजे असली तर तिला चांगली गरगाटा 5 शिट्ट्यामध्ये एकदम गाळ होतो त्याचा. आता हिला मी काय जास्त हलवली नाही, थोडीशी फक्त मी बारीक केलेली आहे, कारण मला अशीच खायची आहे भाताभर भाकरीभर खूप छान लागते अशी. पातळ पाहिजे असली तर त्याच्या आपण रेसिपी खूप साऱ्या अपलोड केलेल्या आहेत, पण नुसती चाकवताची म्हणा पालकची म्हणा, तर एकदा तुम्ही झटपट अशा पद्धतीनं करून बघा, खूप चविष्ट लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.